ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रीदत्त आरोग्य केंद्र शिरोळ व धर्मादाय कोल्हापूर यांच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर गणेशवाडी येथे संपन्न. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आरोग्य केंद्र दत्तनगर शिरोळ यांच्या वतीनं सामुदायिक आरोग्य शिबिर धर्मादाय कोल्हापूर अंतर्गत आरोग्य तपासणी शिबिर सोमवारी दिनांक 30/9/2024 रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत गणेशवाडी, तालुका शिरोळ येथे ग्रामपंचायत जवळ संपन्न झाले. यावेळी गणेशवाडीचे सरपंच श्री प्रशांत अपिने व दत्त साखर शिरोळ संचालक श्री माने साहेब यांचे सहकार्य लाभले. गणेशवाडी व परिसरातील 102 नागरिकांनी या मोफत आरोग्य तपासणी, रक्त तपासणी व औषधोपचार शिबिराचा लाभ घेतला. आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील, वैद्यकीय समाजसेवक श्री श्रीकृष्ण खोंद्रे, फार्मासिस्ट सौ माधुरी कांबळे, स्टाफ नर्स सौ भाग्यश्री भोसले, श्री क्षितिज सुतार, श्री अरविंद वास्कर, लॅब टेक्निशियन श्री अनिकेत कांबळे यांनी शिबिरासाठी विशेष परिश्रम घेतले. INDIACHA AWAJ NEWSसाठी गणेशवाडीहून जहांगीर रणमल्ली.